सर्वांना प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो. आणि आजचा आपला विषय आहे अशुद्धता. आज अशुद्धता म्हणजे काय, आम्ही अशा कोणकोणत्या गोष्टी करतो ज्याने आमचं शरीर अशुद्ध होतंय, आमचं आत्मा अशुद्ध होतंय, हे बघायचं आहे. आणि त्यासाठी आपण अध्यायाच्या मत्तय शुभवर्तमान याचा पाचवा अध्याय सत्तावीस ते बत्तीस वचन आपण वाचूया. आणि ह्यामध्ये अशुद्धतेबद्दल माहिती आहे. इथं बघा सत्तावीस वचन होते, व्याभिचार करू नको म्हणून सांगितले होते, हे तुम्ही ऐकले आहे. मी तर तुम्हाला सांगतो की जो कोणी एखाद्या स्त्रीकडे काम वास काम इच्छेने पाहतो त्याने आपल्या मनात तिच्याशी व्याभिचार केलाच आहे. बघा, व्याभिचार हे एक प्रकारचं अशुद्धता आहे. व्याभिचार म्हणजे काय तुम्हाला मी सांगतो. जर आपलं लग्न झालं असेल, आम्ही आमची बायको सोडून आणि स्त्रीबरोबर <clears throat> शारीरिक संबंध ठेवतो तर त्याला व्याभिचार म्हटलंय. आणि एखाद्या पुरुष पुरुषानं आपला एखाद्या पुरुषानं आपली स्त्री सोडून दुसऱ्या स्त्री संगत जर शारीरिक संबंध ठेवला तर त्याला व्याभिचार म्हणतंय. आणि हे आणि समजा एखाद्या बाईकडं तुम्ही वासनेनं बघितला तरी पण तुम्ही ते व्याभिचार केल्यास असा प्रकार आहे. आणि देवाची इच्छा आहे की आम्ही मनानं देखील व्याभिचार करू नये आणि आम्ही व्याभिचार करणार तर शंभर टक्के <clears throat> आम्ही नरकात जाणार, त्यात काही विषयच नाही. आता बघा एकोणतीसाव्या वचनात का, तुझा उजवा डोळा तुला पापास प्रवृत्त करत असेल तर तो उपटून टाकून दे, कारण तुझे संपूर्ण शरीर नरकात टाकले जावे ह्याच्यापेक्षा तुझ्या एका अवयवाचा नाश व्हावा हे तुझ्या हिताचे आहे. आणि देवाचं वचन काय म्हणते, आमच्या डोळ्यानं पाप होत असेल तर डोळा तू काढून टाक म्हटले, कारण सगळे शरीर नरकात जाण्यापेक्षा बिन एका बिना अवयवाचं स्वर्गात गेलेलं बरं असं देवाचं वचन म्हणते. आणि पुढे होते तिसऱ्या वचनात, तुझा उजवा हात तुला पाप करण्यास प्रवृत्त करत तर तो तोडून टाकून दे, कारण तुझे संपूर्ण शरीर नरकात पडावे यापेक्षा तुझ्या एका अवयवाचा नाश व्हावा हे तुझ्या हिताचे आहे. आणि जर मी आमचं हात आम्हाला पापाला प्रवृत्त करत असेल तर देवाचं वचन म्हणते तुझं हात जे तोडून टाक म्हणते, खरं पाप करू नको म्हणते देव. आणि पापाची गंभीरता आमच्या लक्षात यायला पाहिजे. पापामुळं आमच्या आत्म्याचा नाश होऊ शकतोय. आणि बघा देव काय म्हणतोय, सगळं शरीर नरकात जाण्यापेक्षा एका अवयवाचा नाश झालेलं चांगलं असं म्हणतोय देव. आणि बघा एकोणतीसावं एकतीसावं वचन होते, कोणी आपली बायको टाकली तर त्याने तिला सुटपत्र द्यावे हे सांगितले ते. मी तर तुम्हाला सांगतो की जो कोणी आपली बायको व्याभिचाराच्या कारणातून टाकतो तो तिला व्याभिचारी करतो आणि जो कोणी अशा टाकलेल्या बायकोवर लग्न करतो तो व्याभिचार करतो. बघा, देवाचं वचन ते सूडपत्र घेऊ नको आणि सूडपत्र फक्त एकाच अटीवर घ्यायचं आहे. जर तर आमची बायको दुसरं समजा लफड्यामध्ये घावली कोणाबरोबर तर तिचं शारीरिक संबंध असलं तरच देव म्हणतोय घटस्फोट घे, अन्यथा घटस्फोट घेऊ नको. आणि बघा, आणि त्या समजा एखाद्या माणसानं बायको लपडबाजा म्हणून तिला सो <coughs> घटस्फोट घेतला आहे आणि त्या बाईबरोबर कोण लग्न करतंय, तुम्हाला सांगतो त्या बाईला तो व्याभिचारणी करतोय. आणि खरोखर तसल्या बायकोवर कोण लग्न करू नये, कारण तिनं ते पराक्रम करून आले असत्या आणि पुढं तुमचा पण पराक्रम होऊ शकतोय. म्हणताना हे पाप का झालंय, आमच्याकडं देवाचं वचन नाही म्हणताना हे पाप आलंय. आणि हे अशुद्धता का आहे हे मी तुम्हाला सांगितलोय. आज तुम्हाला सांगतो, व्याभिचार हे फार मोठं अशुद्धता आहे आणि तुम्ही ह्या पापापासून लांब राहावा आणि वाचलेलं वचन देव तुम्हाला आशीर्वाद करो. परेलॉर्ड देवाची स्तुती असो.